स्त्रियांनीजर असेइशारे केले तर समजून जा तुम्ही तिला हवे आहात. बऱ्याच पुरुषांना हे माहित नसते. याच कारणामुळे त्यांना स्त्री सहवास कमी मिळतो. नमस्कार मित्रांनो, कोणत्याही मुलीच्या मनामध्ये काय चालत असते हे समजणे फार कठीण असते. आजपर्यंत महिलांच्या भावना कोणालाही पूर्णपणे समजल्या नाहीत. मुलीला मुलांकडून काय हवे आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मुलींना प्रपोज करायचे की नाही याबाबत अनेक वेळा मुले गोंधळून जातात. प्रपोज करायचा तर कसा करायचे हे अनेक मुलांना माहीत नसते. याचा अर्थ मुलीचा स्वभाव अतिशय सभ्य आणि छान असणे हा आहे. अशा मुलींना कसे आपलेसे करायचे? ती सहसा सर्वांशी चांगले बोलते. अशा परिस्थितीत काही लोकांना असा गैरसमज होतो की मुलगी त्यांना पसंत करू लागली आहे. मग जेव्हा ते प्रपोज करतो तेव्हा मुलगी नाकारते. मग मुलाला खूप वाईट वाटते. त्यावेळी त्याला काहीच समजत नाही. तो खूप गोंधळून जातो. त्याला नंतर पश्चाताप होऊ लागतो. मित्रांनो, अशीही परिस्थिती आहे की एक मुलगा एखाद्या मुलीला खूप आवडतो, पण तो प्रपोज करण्याची हिंमत जमवू शकत नाही, कारण त्याला स्वतःलाही कल्पना नसते की मुलगी त्याला खरोखर आवडते की नाही. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला मुलींच्या त्या हावभावांबद्दल सांगणार आहोत ज्याद्वारे तुम्ही 100% खात्री बाळगू शकता की या मुलीचे हृदय तुमच्याकडे आले आहे, ती तुम्हाला खूप पसंत करते. यानंतर तुम्ही मुलीला प्रपोज केले तरी तिला हरकत नाही. कारण मित्रांनो, जेव्हा एखाद्या मुलीमध्ये हे हावभाव दिसू लागतात तेव्हा ती तुम्हाला पसंत करत असते. तर मित्रांनो, या गोष्टी माहीत असणे फार महत्त्वाचे आहे, कारण या कारणांमुळेच मुले सिंगल राहत आहे. जर एखादी मुलगी तुमची तुमच्यापेक्षा जास्त काळजी घेत असेल तर समजून घ्या की तिचे हृदय तुमच्यावर आले आहे. आता जर तुम्ही खूप आजारी असाल किंवा तुमच्यासोबत काही वाईट घडले असेल तर प्रत्येकजण त्या परिस्थितीत काळजी घेतो, त्याला चुकीचे समजू नका. पण जर मुलीने छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काळजी घेणे सुरू केले तर समजून जा की ती तुमच्यावर प्रेम करते. जसे की तुम्ही जेवलात किंवा नाही, जे वेळेवर घरी पोहोचला किंवा नाही. जर एखादी मुलगी डोळे लपवत राहिली आणि पुन्हा पुन्हा तुमच्याकडे बघत असेल तर समजून घ्या की तुम्ही तिला आवडतात. परंतु आपल्याला मुलीचे चेहऱ्यावरील भाव देखील ओळखावे लागतील. याचा अर्थ असा नाही की ती तुमच्याकडे रागाने पाहत आहे, कारण तुम्हीही तिच्याकडे पाहत आहात. पण हो, जर तुम्ही तिला जास्त बघत नसाल आणि ती अजूनही तुमची प्रशंसा करत असेल तर तुम्ही त्या मुलीकडे मैत्रीचा हात पुढे केला पाहिजे आणि मग स्वतःला तपासा की ती तुम्हाला खूप आवडते. जरी एखाद्या मुलीने तुम्हाला एका दिवसात मर्यादेपेक्षा जास्त मेसेज केले तरी ती तुम्हाला आवडण्याची शक्यता जास्त असते. फक्त लक्षात घ्या की ती मुलगी कोणत्याही कामाशिवाय तुम्हाला मेसेज करत आहे किंवा नाही. तसे असल्यास समजून घ्या की ती तुमच्यामध्ये स्वारस्य दाखवत आहे. जर तुम्ही खूप दूर असाल किंवा मुलीशी काही दिवस बोलत नसाल आणि ती तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल आणि सांगेल की तुम्ही किती हरवत आहात, तरीही याचा अर्थ असा की तुम्ही तिला आवडतात. जर एखादी मुलगी बोलता बोलता तुमचा हात पकडत असेल किंवा तुमचे गाल ओढत असेल, बोलत असेल, तुमच्याजवळ येत असेल तर समजून जा की तुम्ही तिला खूप आवडत आहात.